नमस्कार, आज बनवणार आहोत आपण Methi muthiya. मेथीमध्ये अजीवनसत्व, कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं. लहान मुले, दुग्धपान करणाऱ्या स्त्रिया, हृदयविकार, मधुमेह, रजोनिवृत्ती झालेल्या स्त्रिया असणाऱ्यांमध्ये पण अतिशय उपयुक्त आहे. मेथी चवीस उत्तम लागते. आबालवृद्धांसाठी पण उपयुक्त आहे. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा छोट्या सुट्टीसाठी अतिशय आरोग्यदायी आहे. मेथी ही पचनासाठी उत्तम असते. आपलं वजन जर कमी करायचं असेल तर ती आपली सहाय्यक ठरते. कमी तेलात बनवल्यास हार्ट फ्रेंडली पण असते. चला तर आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी एक जुडी मेथी घेतली. अतिशय कोवळ्या पानाची ही मेथी आहे. त्यानंतर मी अशी निवडून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली. निवडलेली सर्व चाकूने अशी छोटे छोटे कट करून घेते. तुम्ही विळीने सुद्धा ही कापून घेऊ शकता. अतिशय बारीक बारीक कापून घ्यायचे. त्यानंतर मी स एका भांड्यामध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने मी सर्व मेथी कापून घेतली. आता ह्याच वाटीने मी अडीच वाट्या मेथी घेतली. मेथी ज्या वाटीने मोजली त्याच वाटीने आता मी बेसन पण मोजून घेणार आहे. अशा दोन वाट्या मी बेसन घेतलंय. आणि मध्ये यामध्ये घालून घ्यायचंय. त्यानंतर दोन मोठे चमचे रवा घेतलाय. रवा हा बारीक घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन चमचे तीळ घालून घेतलेत. एक चमचा धने पावडर घालून घेतलंय. एक चमचा लाल तिखट घालून घेतलंय. जास्त तिखट असेल तर अर्धा चमचा घालून घेऊ शकता. आणि कलर येण्यासाठी लाल काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतली. त्यानंतर एक चमचा जिरं घालून घेतलंय. हळद अर्धा चमचा घालून घेतलाय.
चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मी एक चमचा मीठ घालून घेतलंय. साखर इथं मी दोन चमचे घालून घेतलेत. साखर घातल्यानंतर मी दोन चमचे लिंबाचा रस घालून घेतला होता, परंतु मी हे दाखवण्यास विसरले. लिंबाचा रस घालून घ्या आणि थोडासा पाव चमचा बेकिंग सोडा घालून घेतला आहे आणि एक चमचा तेल घालून घेतलंय आणि सर्व मिक्स करून घ्यायचंय. सर्व एकजीव करून घ्यायचंय, कारण मेथी थोडीशी कडवट असते आणि सर्व मसाले लागले की थोडी याला चव वेगळी लागते, त्यामुळे सर्व मिक्स करून घ्यायचे. हे पंधरा ते वीस मिनिट असंच मी ठेवणार आहे. जेव्हा मला पीठ मळायचे त्यामध्ये मी दोन चमचे दही घालून घेतले. आता दही चांगलं मिक्स करून घ्यायचंय. त्यामध्ये मी आता थोडं थोडं पाणी घालून घेणार आहे. जेवढं पाणी बसेल तेवढंच पाणी घालून घ्यायचंय, नाहीतर ते थोडं पातळ होईल, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून घ्यायचंय आणि आपण पीठ मळतो तसं मळून घ्यायचंय. जास्त पाण्याची आवश्यकता नाही, एवढंच पाणी आपलं भरपूर पुरेसं आहे. त्यानंतर सर्व एकत्र करून चांगला असा गोळा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर कोथिंबीरीचे जसं वड्या करतात तसंही पिठाचे लांबसर आकार करून घ्यायचे आहेत. जर हे पीठ चिकटत असेल तर थोडंसं तेल लावलं तरी चालेल आणि हे चांगलं वळून घ्यायचं आहे. जसा रोल बनवतात तसं थोडंसं लांबसर आकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी एक चाळण घेतली, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. माझ्याकडे केळीचे पानं नव्हती म्हणून मी याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. यामध्ये हे लांबसर आकार ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला दुसराही लांबसर आकार करून दाखवते.
त्यानंतर सर्व आकार करून घेतलेत. गॅसवर मी कढई तापत ठेवली, त्यावर उकळी येईपर्यंत पाणी उकळून घेतले. त्यानंतर हा चाळा ठेवून द्यायचा आहे आणि तो वरून झाकण लावून घ्यायचं आहे. पंधरा ते पंधरा मिनिट असंच ठेवायचं आहे. त्यानंतर झाकण काढून पाहायचं आहे की आपल्या वाफळल्या की नाही. एक चाकू घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडासा घालून घ्या पाहायचा आहे. आपल्या हाताला ओलसर पीठ लागलं नाही की म्हणजे आपल्या वड्या आपलं हे पीठ वाफळलं आहे. त्यानंतर चाकूच्या थंड झाल्यानंतर चाकूने थोडेसे अशा वड्या कापून घ्यायच्यात. तुम्ही अशा पातळ वड्या कापून घेऊ शकता. मी अशा मोठ्या मोठ्याच कापून घेते. अशा मोठ्या मोठ्या आकाराच्या मी अशा सगळं वड्या कापून घेतल्यात. त्यानंतर मी कढई तापत ठेवली. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक वडी अशी सोडून दिली. तुम्हाला जर तळून घ्यायची नसेल तर परतून घ्यायच्या. त्यावर कढीपत्ता, जिरा आणि मोहरीची पण फोडी फोडणी घालून घेऊ शकता. त्यानंतर मी सर्व वड्या यामध्ये घालून घेतल्यात. जेवढ्या बसतील तेवढ्याच या तेलामध्ये घालून घ्यायच्यात. आधी मोठ्या आचेवर ह्या असं असाच गॅस ठेवला आहे आणि अलगद ह्या आतमध्ये लोटून द्यायच्यात. त्यानंतर झाऱ्याने थोड्याशा उलटपुलट करून घ्यायच्यात, कारण कच्च्या असताना जर घातल्या तर त्या अशा तुटून जातील किंवा विरघळतील. हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. तेल त्यामध्ये अतिशय आता मुरतंय आणि हलकासा याला उलटपुलट केल्यानंतर थोडासा सर्व बाजूनी सारखाच रंग यायला सुरुवात होते. असा सोनेरी तपकिरी रंग यायला सुरुवात झाली की एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्यात. सर्व वड्या मी एका भांड्यामध्ये सर्व काढून घेतल्यात. चांगल्या तेलामधून चांगल्या निथळून घ्यायच्यात.
अशाच पद्धतीने आपली Methi muthiya तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की जरूर करा. आनंदी राय आनंदी राही राहा, खूप खा, आरोग्यदायी राहा, मजा करा. धन्यवाद.